माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी 12 फेब्रुवारी रोजी पक्षातील सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा राजीनामा दिला. त्यानंतर आज त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. दरम्यान त्यांच्या भाजप प्रवेशापूर्वी काँग्रेसचे नेते आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी नागपुरात माध्यमांशी बोलतानाही प्रतिक्रिया दिली.
प्रदेश प्रभारी रमेश चेन्निथलाजी यांच्या उपस्थितीमध्ये आजची बैठक आहे आणि सिनियर लीडरला त्यांनी बोलवलेलं आहे. काल जे धक्कादायक अशोकराव चव्हाणांनी जो राजीनामा दिला आणि त्यानंतर आजची बैठक मला वाटतं की प्रभारींनी चर्चा करून 16-17ला पक्षाचं शिबिर पण आहे आमचं लोणावळ्याला, त्या शिबिराची सुद्धा चर्चा याबरोबर करण्यासाठी सिनियर लोकांची, सिनियर नेत्यांची बैठक आज बोलवली आहे. अर्थात राजकारणामध्ये पक्षामध्ये बदल होत जात असतात, लोक येत असतात. एक व्यक्ती गेले म्हणजे काही पूर्ण पक्ष डिस्टर्ब झाला अशातली काही भावना नाही, भूमिका म्हणजे समजण्याचं काही कारण नाही. नक्कीच या परिस्थितीतून पुन्हा काँग्रेस नव्यानं उभारी घेईल आणि पक्ष मजबूतीनं उभा राहील. मी स्वतः माझ्या संदर्भात काही वावड्या उठवण्याचं काम, अफवा पसरवण्याचं काम कालही एक अमरावतीचा रवी राणा, ज्याची प्रवृत्तीचं सातत्यानं निष्ठा बदलवून विष्ठा खाण्याची आहे, अशांनी सुद्धा काल माझंही नाव घेऊन काही उल्लेख केला. मी एवढंच सांगतो महाराष्ट्रातील जनतेला की मी काँग्रेसबरोबर आहे, काँग्रेसबरोबर राहणार. काँग्रेसने मला खूप काही दिलेलं आहे. 4 विधानसभाच्या निवडणुकीमध्ये मी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर जिंकलो. मंत्री, कॅबिनेट मंत्री, दोनदा विरोधी पक्षनेता, इतकं भरभरून दिल्यानंतर आता मला फार काही अपेक्षा नाही. शेवटपर्यंत काँग्रेसमध्ये राहून या विचारधारेबरोबर काम करण्याचा निर्धार मी केलेला आहे.
विजयजी, आपल्या आणि अशोक चव्हाण यांची एकदम चांगली मैत्री होती. शेवटल्या क्षणामध्ये सभेमध्ये, राहुल गांधीच्या सभेमध्ये पण आपण दोघंच एकत्र दिसत होते. कुठेतरी प्रदेशाध्यक्षांबद्दल असंतोष असल्यामुळे हे सगळं झाल्याची एक चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. आणि हे काँग्रेसचे सगळे दोन पिढी असलेले सगळे नेते आहेत, म्हणजे एक देवडा कुटुंब असो किंवा चव्हाण कुटुंब असो.
या संदर्भात आज प्रभारींशी चर्चा झाल्यानंतर त्या संदर्भात काही गोष्टी असतील तर नक्की चर्चा पुढे येईल. एवढं खरं आहे की अशोकरावांशी माझे संबंध गेले 15 वर्ष 16 वर्ष झाले. त्यांच्यासोबत मी काम केलं आहे. एकदम माझ्याशी त्यांचे घरोब्याचे संबंध, एक कौटुंबिक स्नेह असा असावा तसं ते संबंध होते आहेत. परंतु याचा अर्थ असा नाही की त्यावेळेस कुठलीही जबाबदारी असेल तर मग मुंबईची इंडियाची आघाडीची बैठक असेल तिथेही आम्ही दोघांनी मिळून, किंवा मग नागपूरला असलेली बैठक पक्षस्थापनेची, ती जबाबदारी आम्ही खांद्यावर घेऊन काम करणारे काम केलेलं आहे, काम करत होतो. परंतु संबंध वेगळे आणि पक्षाची विचारधारा वेगळी, त्यामुळे कशामुळे ते गेलेत हे कदाचित चव्हाणसाहेब सांगू शकतील. त्यांनी प्रदेशाध्यक्षांच्या संदर्भात तुम्ही जो विचारताय त्या संदर्भात मला फार काही माहिती नाही आणि मी काही बोलणार नाही.